नमस्कार, मी रुपेश दरक. नमस्कार लाईव्हच्या व्हिडीओ बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन.
नमस्कार लाईव्हचे अंदाज खरे ठरले. महापौर शैलेजा स्वामी तर उपमहापौर कुरेशी शफी अहमद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त महारक्तदान शिबीर संपन्न. आला आला उन्हाळा, तब्येत आपली सांभाळा.
आता बातमीपत्र विस्ताराने. नमस्कार लाईव्हचे अंदाज खरे ठरले आणि आज झालेल्या महापौर उपमहापौर पदासाठी आज शिक्कामोर्तब करण्यात आला. आज झालेल्या विशेष सभेत नमस्कार लाईव्हचे अंदाज खरे ठरले आहे आणि महापौर पदासाठी शैलजा स्वामी तर उपमहापौर पदासाठी कुरेशी शफी अहमद यांना मिळाले आहे.
नमस्कार लाईव्हचे अंदाज खरे ठरले आणि आज झालेल्या महापौर उपमहापौर पदासाठी आज शिक्कामोर्तब करण्यात आला. महापौर व उपमहापौर पदाच्या निवडीसाठी आज सकाळी 11 वाजता महापालिकेच्या शंकरराव चव्हाण सभागृहात विशेष सभा आयोजित करण्यात आली होती. या विशेष सभेत काँग्रेसच्या शैलजा किशोर स्वामी यांना महापौर पद मिळाले तर उपमहापौर पद कुरेशी शफी अहमद यांना मिळाले आणि या निवडीबद्दल त्यांचे सर्वांनी अभिनंदन केले आहे. तसेच त्यांनी शहराच्या विकासाबाबत चांगले निर्णय घ्यावेत व ते पारदर्शकपणे निभवावेत अशी अपेक्षा. नमस्कार लाईव्ह तर्फे त्यांच्या भावी कार्यास हार्दिक शुभेच्छा.
आज जिल्हा परिषदेच्या वतीने जिल्हा परिषदेच्या परिसरात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 124व्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाची सुरुवात आनंद गुंडिले यांच्या हस्ते करण्यात आले.
आज जिल्हा परिषदेच्या वतीने जिल्हा परिषदेच्या परिसरात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 124व्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाची सुरुवात आनंदजी गुंडले यांच्या हस्ते करण्यात आली. जिल्हा परिषदेतील कर्मचारी, पदाधिकारी यांनी या कार्यक्रमामध्ये भाग घेतला. संध्याकाळी बातमी लिहित असेपर्यंत 32 बाटल्या रक्त गोळा झाले होते. हे रक्त संकलित करण्याचे काम गोळवणकर गुरुजी ब्लड बँक यांनी केले. समाजासाठी विधायक अशा या उपक्रमामुळे अनेकांना चांगले काम करण्याचे प्रोत्साहन मिळते. यामुळे असे उपक्रम वारंवार व्हावेत अशी अपेक्षा कर्मचाऱ्यातून व्यक्त होत आहे. याच कार्यक्रमाचा एक भाग म्हणून आज सायंकाळी 6 वाजता जिल्हा परिषदेच्या मैदानात महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध व प्रख्यात गायक आनंद शिंदे यांचा प्रबोधनपर गायनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन संयोजकाच्या वतीने करण्यात आले आहे.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. आपण पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
अवीट गोडीचा अस्सल देवगडचा 100% नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण Flower and Flowers, shop number G2, centre point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक 02462245656, 9423785456, 7350625656.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. उन्हाळा सुरू झाला, परंतु त्याचबरोबर अवकाळी पाऊस, वादळी वारे, गारपीट यामुळे उन्हाची तीव्रता तेवढी जाणवली नव्हती. परंतु आता उन्हाचा चटका जाणवण्यास सुरुवात झाली आहे. रस्त्यावरची वाहतूकही तुरळक झाली आहे.
उन्हाळा सुरू झाला, परंतु त्याचबरोबर अवकाळी पाऊस, वादळी वारे, गारपीट यामुळे उन्हाची तीव्रता तेवढी जाणवली नव्हती. परंतु आता उन्हाचा चटका बसण्यास सुरुवात झाली आहे. रस्त्यावरची वाहतूकही तुरळक झाली आहे. तर उन्हापासून जपण्यासाठी लोक सावलीचा आधार घेत आहेत. उन्हाच्या वेळी बाहेर जाण्याचे टाळले जात आहे. तर अगदी गरज म्हणून बाहेर जावे लागले तर डोक्यावर उपरणे, स्कार्फ, टोप्या बांधून लोक उन्हात कामानिमित्त निघत आहेत. लोकांचे थंड पाणी, थंड पेय याच्याकडे जास्त कल वाढला आहे. पण या शीतपेयामध्ये चांगल्या गुणवत्तेच्या वस्तू वापरतात का आणि या पेयामुळे मानवाला काही अपाय होणार नाही याची तपासणी केली जाते का? सर्रासपणे या शीतपेयाची विक्री होत असते, याची गुणवत्ता पाहिली जाते का, असे प्रश्न आता निर्माण होत आहेत. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. काठमांडूहून 36 बसेस भारताकडे रवाना. औरंगाबाद नंतर ओवेसींचं लक्ष मुंबई, पुणे, नाशिक. 30 एप्रिल रोजी आदिवासी समाज बांधवांचे विवाह मेळाव्याचे आयोजन. देगलूर तालुका समितीवर ॲडव्होकेट अंकुश देसाई यांची निवड.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन.
नमस्कार लाईव्हचे अंदाज खरे ठरले. महापौर शैलेजा स्वामी तर उपमहापौर कुरेशी शफी अहमद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त महारक्तदान शिबीर संपन्न. आला आला उन्हाळा, तब्येत आपली सांभाळा.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.